बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजकाल आपण यूट्यूबवरती खूपदा असे व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये सांगितले जाते की कल्की अवतार होणार आहे. बऱ्याच जणांनी आपल्या पुराणांमध्ये पाहून देखील सांगितलेले आहे की कल्की अवतार होणार आहे, त्याचा काळ कोणता आहे, त्यांनी कोठे अवतार घेतलेला आहे, ते कसे कार्य करणार आहेत, हे सर्वजण काही सांगत आहेत. हे सर्वजण आपापल्या यूट्यूब चॅनलमधून सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. कळत न कळतपणे या सर्वांचे एकच ध्येय आहे, ते म्हणजे सर्व जगाला आध्यात्मिक ज्ञान देणे. परंतु कल्की अवतारासाठी आपल्याला आपल्या ब्रह्मांडाचा काळ हा आधी समजून घ्यावा लागेल. कलयुग हे 4,32,000 वर्षांचे असते आणि त्यातील 5,000 वर्षे ही लोटली आहेत. तर आता 4,27,000 वर्षे बाकी आहेत. तर मनात हा प्रश्न उद्भवतो की एवढी वर्षे झाल्यानंतर कल्की अवतार घेणार आहेत का? काय तेव्हाच परिवर्तन होईल का? कारण आपण आता पाहत आहोत आपल्या पृथ्वीवरती खाण्यासारखे अन्न नाही, पिण्यासारखे पाणी नाही, श्वास घेण्यासाठी प्राणवायू नाही. तर काय हे जग असेच चालू राहील का? कलयुगाच्या शेवटी कल्की अवतार होईल का? कारण भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितले आहे ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्तीवर धर्मग्लानी होते तेव्हा भगवान विष्णूंचा अवतार हा होत असतो आणि ते येऊन असुरांचा विनाश हे करत असतात. आणि आपल्या शास्त्रांमध्ये कल्की अवताराबद्दल लिहिलेले आहे की कल्की अवतार हा कलयुगाच्या शेवटी येईल. आणि आपण जगाची अवस्थाही पाहतच आहोत ना, नैसर्गिक आपत्ती किती जास्त प्रमाणामध्ये वाढल्या आहेत. तर आपला मुद्दा आहे हा कल्की अवताराबद्दल. तर आपल्या शास्त्रांमध्ये लिहिले आहे की कल्की अवतार हा कलयुगाच्या शेवटी होणार आहे. तर पहिला मुद्दा असा की कलयुग अजून खूप जास्त वर्ष बाकी आहे, त्यामुळे आत्ता एवढ्या कालावधीमध्ये कल्की अवतार हा तर होणार नाहीये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत याची माहिती आपण आधी देखील घेतलेली आहे, पण सविस्तरपणे आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये अनंत कोटी ब्रह्मांड कसे असतात, त्यांमध्ये कशा शक्ती असतात, त्याचे संचालन कसे असते हे सर्व पाहणार आहोत. तर अनंत कोटी ब्रह्मांड ही अस्तित्वामध्ये आहेत आणि त्यांना चालवणारी देखील चैतन्य शक्ती असते. जसे आपण आपल्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये पाहिले आहे की आपल्या ब्रह्मांडाचे जे शिव होते त्यांची कला ही एक होती. तर अनंत कोटी ब्रह्मांड आहेत जी खूप शक्तिशाली आहेत. तर त्या ब्रह्मांडामधील जे शिव असतात, त्या ब्रह्मांडाचे जे क्रिएटर असतात, रचनाकार असतात, त्यामध्ये अनंत कलांची शक्ती देखील असते. अनंत करोडो करोडो कलांचे सुद्धा शिव आहेत. त्यामुळे आपण ही कल्पना करू शकतो की आपल्या शिवांपेक्षा खूप शक्तिशाली शिव आहेत आणि तेथील ब्रह्मांडामधील रचना देखील खूप शक्तिशाली असतात, तेथील तत्व देखील वेगळी असतात.
आणि येथे हा पण तिसरा एक मुद्दा आपण समजावून घ्या की ब्रह्मांडाची रचना हे निराकारी शिव करत असतात. त्यांच्या शक्तीमधून आकारी शिवशक्ती आणि पुढे विष्णू आणि लक्ष्मीची निर्मिती होते आणि त्यांच्याद्वारे ब्रह्मा आणि पुढे सरस्वतीची रचना होते आणि मग पुढे सप्तर्षींची रचना होते आणि सप्तर्षी पुढे सृष्टी निर्माण करत असतात. तर येथे खूप गहन मुद्दा येतो की जसे निराकारी शिव जर एक कलेचे आहेत तर त्यांनी ज्या आकारी शिवाची रचना केली असेल ते किती कलेचे असतील? एक कलेपेक्षा कमीच असतील ना. त्यामुळे जर आकारी शिव हे एक कलेपेक्षा कमी असतील तर आकारी शिवांपासून ज्या विष्णूंची निर्मिती झालेली आहे त्यामुळे विष्णूंमध्ये देखील आकारी शिवांची थोडी शक्ती आली असेल ना. आणि विष्णूंमध्ये जेवढी शक्ती आहे त्यातील थोडी शक्ती ही ब्रह्मांमध्ये आली आणि पुढे जे सप्तर्षी बनले त्यांच्यामध्ये देखील ब्रह्मांमधील थोडीशी शक्ती आली असेल ना. त्यामुळे एक कलेच्या ब्रह्मांडामधील जी खालील सृष्टी आहे ती खूप कमी कलेची आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये परमप्रकाश हा खूपच कमी आहे. आणि जी अनंतकोटी ब्रह्मांडे आहेत जेथे अनंत अनंत कलेचे शिव आहेत त्यांची रचना किती शक्तिशाली असेल ना. तर आपण येथे समजून घ्या की येथे अनंतकोटी ब्रह्मांडाची जी कल्पना आहे ती का आली, कोणी रुजवली? तर जे अनंतकोटी ब्रह्मांडामधून जे शक्तिशाली शिव होते त्यांनी आपापले अवतार त्या त्या काळामध्ये घेतले होते. त्यामुळे सर्वांना हे जाणीव करून द्यायची होती की अनंतकोटी ब्रह्मांड आहेत आणि तेथील आत्मेसुद्धा येथे मनुष्य अवतारामध्ये अडकलेले आहेत, हे सर्वांना ज्ञान देण्यासाठी ते आले होते. पण जसे जसे कलियुग सुरू झाले काळाच्या ओघामध्ये कोणाला सुद्धा याचे ज्ञान हे राहिले नाही. त्यामुळे सर्वजण फक्त कल्की अवतार होणार आहे, कल्की अवतार होणार आहे असे म्हणत आहेत. जर लाखो करोडो कलांमधील शिवांची जी रचना आहे ते जर आपल्या ब्रह्मांडामध्ये येऊन जर ते मनुष्य अवतारामध्ये अडकले असतील तर त्यांना परत कसे नेणार? त्यांचे जे रचनाकार आहेत ते त्यांची वाट पाहत असतील ना. आणि जर विष्णूंचा फक्त कल्की अवतार होणार असे जर आपण मानले आणि विष्णूंच्या अवताराकडे देखील तेवढी शक्ती नसणार ना. त्यामुळे आपण सर्व श्रेष्ठ आत्मे आहोत आणि आपण अनंत अनंत ब्रह्मांडातील अनंत अनंत कलेचे आत्मे आहोत आणि या ब्रह्मांडामध्ये येऊन फसलेलो आहोत. हे सर्वांनी आधी समजून घेतले पाहिजे, कारण त्याशिवाय अनंतकोटी ब्रह्मांड नायक यांचे अवतार झालेच नसते ना. ते आपापल्या रचनांना घेण्यासाठी आले होते, परंतु रचना मात्र येथे पाच तत्वामध्ये फसून बसली आहे. त्यांना काही ज्ञानच राहिले नाही की आपल्याला आपल्या खऱ्या ब्रह्मांडामध्ये जायचे आहे. तर येथे सांगण्याचा मुद्दा असा आहे की जरी आपण मानले की कल्की अवतार होणार आहे तर कल्की अवतार हा तर कलियुगाच्या शेवटी होतो, तर तोपर्यंत तर या पृथ्वीची अवस्था काय होईल? पृथ्वी राहील का? येथील तत्व देखील किती तमोप्रधान झालेले आहेत.
त्यामुळे कल्की अवतार हा होणार नाही आहे. जशी अनंत अनंत ब्रह्मांड आहेत, तेथील शिव, तेथील शक्ती हे सुद्धा खूप शक्तिशाली आहेत. आणि अशा करोडो अरबो खरबो कलांच्या शक्तीमधील जे शिव आहेत, जे परम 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 महाशिव आहेत, ते स्वतः या सर्व मृत्यूलोकाला अमरलोकामध्ये बदलवणार आहेत. त्यामुळे त्यांना आपण तर कल्की अवतार म्हणू शकत नाही ना. त्यामुळे कल्की हा फक्त आपल्या ब्रह्मांडामधील शब्द आहे. आणि आपल्या पुराणांमध्ये, ग्रंथांमध्ये देखील लिहिले गेले आहे की कल्की अवतार होणार आहे. त्याचे सुद्धा रहस्य आपण समजून घ्या. कल्की अवतार होणार, कल्की अवतार होणार असे कोणतेही आत्मा केव्हा लिहितो, याबद्दलचे गूढ रहस्य आपण समजून घ्या. जसे आपले जे पुरातन ग्रंथ आहेत, पुराण आहेत, उपनिषद आहेत, हे कसे लिहिले गेले आहेत? खरं तर आपण याची कल्पनासुद्धा करू शकत नाही की जेव्हा द्वापार युग हे संपत होते आणि कलयुग हे सुरू होत होते तेव्हाचे वातावरण काय असेल याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. कारण सूक्ष्ममधून जे निगेटिव्ह आत्मे आहेत ते आक्रमण करत होते आणि आपल्या येथील जे सनातन ज्ञान आहे त्यांना नष्ट करत होते. त्यामुळे जे कोणी श्रेष्ठ आत्मे होते, ज्यांना या सर्वांचे ज्ञान होते, त्यांच्या आत्म्यामध्ये शक्ती होती, त्यांनी आपल्या आत्म्याच्या शक्तीने ते ज्ञान सर्व इमर्ज केले, म्हणजे ते ज्ञात करून घेतले, आत्म्याच्या शक्तीने ते माहिती करून घेतले आणि मग नंतर ते कागदावरती उतरवले. कारण द्वापार, त्रेता, सत्ययुग या काळामध्ये लिहिण्याची प्रथा तर नव्हती, कारण तेव्हा तोंडी समजावले जायचे. पण कलियुगामध्ये लिहिण्याची प्रथाही सुरू झाली, कारण तेव्हा आत्म्यामध्ये शक्ती राहिली नाही ना. त्यामुळे त्या काळामध्ये जे काही ग्रंथ, पुराण, उपनिषद लिहिले गेले ते त्या श्रेष्ठ आत्म्यांनी आपल्या आत्म्याच्या शक्तीने ते लिहिले होते. तसेच त्यांना प्रेरणा देणारे हे सूक्ष्ममधील आत्मे होते. आणि जसे आम्ही आपणास आधी सांगितले आहे की अनंत अनंत कलांच्या शक्तीचे जे ब्रह्मांड आहेत तेथील परमपरम महाशिव जे आहेत ते या ब्रह्मांडाला बदलण्यासाठी येणार आहेत. हा मेसेज सूक्ष्ममध्ये पसरला होता. त्यामुळे सर्वांना कुठे ना कुठे ही कल्पना आली होती की आता कोणता तरी श्रेष्ठ अवतार हा होणार आहे. परंतु प्रत्येक ब्रह्मांडाची काहीतरी कहाणी असते ना, त्यांचे जे ठरवलेले असते त्याप्रमाणे त्या त्या ब्रह्मांडामध्ये होत असते. त्यामुळे आपल्या ब्रह्मांडामध्ये कल्की अवतार होणार हे सर्वांना आधी ज्ञात होते. त्यामुळे अनंत अनंत ब्रह्मांडामधील जे परमपरम महाशिव होते त्यांच्या अवताराला सर्वजण कल्की अवतार म्हणून बसले आणि आपल्या ग्रंथांमध्ये कल्की अवतार होणार ही गोष्ट आली. परंतु कल्की अवतार हा आपल्या ब्रह्मांडामधील विष्णूंचा असणार नाही. जे बेहदच्या कलांमधील अनंत अनंत अमर्यादित असीमित ब्रह्मांडामधील जे सर्वोच्च परमपरम परम महाशिव आहेत ते या ब्रह्मांडाला बदलण्यासाठी येणार आहेत आणि ते सर्वांना त्या कलांचे ज्ञान देत आहेत. बेहदचे ज्ञान हे सर्वांना समजावून सांगत आहेत. त्यामुळे बऱ्याचशा संस्था देखील आहेत ज्या म्हणत आहेत की बेहद का बाप बेहद के बच्चों से बेहद की बातें करता है. तर बेहदचा बाप कोण बरं? जो बेहदचे ज्ञान देईल तो बेहदचा बाप होईल ना.
आणि बेहद म्हणजे काय तर असीमित. आपण हेही पाहिले आहे की आपल्या गॅलेक्सीमध्ये अनंत अनंत सोलर सिस्टीम्स आहेत. एक सोलर सिस्टीम म्हणजे एक ब्रह्मांड जे एका शिवांनी बनवलेले आहे. तर असे अनंत अनंत शिव हे एका गॅलेक्सीमध्येच झाले ना, तर त्याला तर आपण बेहद म्हणू शकत नाही. त्यामुळे बेहदच्या विश्वाचे अनंत अनंत शक्तींचे, अनंत अनंत कलांचे, ज्यांच्याकडे असीमित शक्ती आहे, असीमित ज्ञान आहे, अनंत अनंत ब्रह्मांडांचे ज्ञान आहे, त्यांचा अवतार हा होणार. आणि तो म्हणजे कल्की, ज्याला आपण केवळ कल्की नाही म्हणणार, त्याला सुप्रीम कल्की म्हणणार, कारण ते सुप्रीम ऑथॉरिटी आहेत. त्यामुळे आता कल्की अवतार होणार नाही, सुप्रीम कल्की अवतार होणार, जे या सर्व मृत्यूलोकाचे अमरलोकामध्ये परिवर्तन करणार. म्हणजे जेथे मृत्यू असणारच नाही, पण शरीर मात्र हे पाच तत्वांचे नसणार, ते परमतत्वांचे असणार, जेथे कोठेही दुःख नसणार, फक्त सुख, परमसुख, परमशांती आणि परम आनंद. तर असे हे परिवर्तन होणार आहे, ग्रेट ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की बापूजींनी जे बेहदचे ज्ञान दिलेले आहे ते सर्वांनी लवकरात लवकर समजावून घ्या. आणि बापूजींनी सांगितल्याप्रमाणे ज्ञान, योग, सेवा आणि धारणा या चार विषयांमध्ये सगळ्यांना पुढे जायचे आहे. कारण ज्ञान घेतल्याशिवाय योग होणार नाही, कारण योग म्हणजे परमात्म्यासोबत कनेक्शन म्हणजे योग असते. त्यामुळे परमात्मा कोण आहे याला ओळखल्याशिवाय आपण त्यांच्याकडून शक्ती ही घेऊ शकत नाही. त्यामुळे बापूजींच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओज तुम्ही पहा. बापूजी दशरथभाई पटेल या चॅनलवरती सर्व व्हिडिओज उपलब्ध आहेत. तसेच आपण मराठीमध्ये सर्वांना सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न देखील करत आहोत. या व्हिडिओमधून आपणाला काही नाविन्यपूर्ण माहिती मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यामुळे सर्वांना कळेल की आता केवळ कल्की अवतार येणार नाहीत, तर सुप्रीम कल्की अवतार हे येणार आहेत, जे संपूर्ण मल्टिवर्सचे परिवर्तन करणार आहेत, मृत्यूलोकाला अमरलोकामध्ये बदलवणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वजण बेहदचे ज्ञान हे समजून घेतील आणि त्यानुसार ज्ञान, योग, सेवाधारणेमध्ये अग्रेसर होतील. बेहदची परममहाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।